या विषयावर चर्चा करीत असताना मी स्वतःचाच एक नियम मोडणार आहे. तो नियम म्हणजे आपल्या देशामध्ये देशप्रेम हे प्रत्येक नागरिकात भरगच्च आहे, परंतु ज्योतिषशास्त्रावर प्रत्येकाने विश्वास ठेवलाच पाहिजे असं मी सांगणार नाही. मात्र अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा मनुष्य विश्वास ठेवायला आपोआप बाध्य होतो. की जे लोक आपला देश सोडून परदेशात स्थायिक झाले, आपली बुद्धिमत्ता दुसऱ्या देशाच्या प्रगतीसाठी वापरत आहेत, त्यांनी देखील आता प्रामुख्याने विचार करायला हवा. आपण इतर वेळी कोणत्याही गोष्टी करत असलो तरी जेव्हा देश आणि देशाचं संरक्षण हा विषय येतो तेव्हा आपण देश या गोष्टीला नेहमी महत्त्व देत आलेलो आहोत. एखाद्या व्यक्तीच्या भाग्यापेक्षा सामूहिक भाग्य मोठं असतं, सामूहिक भाग्यापेक्षा राज्याचं भाग्य मोठं असतं आणि राज्याच्या भाग्यापेक्षा देशाचं भाग्य मोठं असतं. तर 13 फेब्रुवारी 2023 रोजी पुन्हा एक व्हिडिओ टाकला होता की या पाखरांनो परत फिरा. ओळखा येणाऱ्या आव्हानाला सर्वप्रथम प्राधान्य द्या आपल्या देशाला. आपल्या देशावर प्रेम करणं, देशाभिमान बाळगणं, देशाच्या हिताला प्राधान्य देणं या गोष्टी कोणी सांगण्याच्या किंवा शिकवण्याच्या नाहीत, त्या प्रत्येकाच्या मनात असतात आणि असायलाही पाहिजे. अमेरिकेसारखा प्रगत आणि महासत्ता म्हणून ओळखला जाणारा देश अमेरिका फर्स्ट म्हणून विजाचे जे नियम कठोर करतो, आपल्या देशाच्या हिताला प्राधान्य देत जगात टेरिफ वॉर सुरू करतो, तर आपण भारतीय म्हणून एकजूट व्हायला काय हरकत आहे. अधिक प्रगती करण्यासाठी जे लोक आपला देश सोडून परदेशात स्थायिक झाले, आपली बुद्धिमत्ता दुसऱ्या देशाच्या प्रगतीसाठी वापरत आहेत, त्यांनी देखील आता प्रामुख्याने विचार करायला हवा. जेव्हा संकट येतं तेव्हा आपल्याच माणसांचा आधार लाभतो. त्यानुसार जेव्हा परक्या देशात तुमच्यावर संकट येईल तेव्हा आपल्याच देशाचा आधार मिळेल हे लक्षात घ्या. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे आपल्या देशाला प्राधान्य द्या. हा होय, हा विषय केवळ भारतात राहणाऱ्या नागरिकांसाठी नव्हे तर परदेशात राहणारे जे NRI म्हणजे अनिवासीय भारतीय आहेत त्यांच्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ग्रहस्थितीनुसार आज जगाची परिस्थिती तशीच झालेली आहे. या विषयावर चर्चा करीत असताना मी स्वतःचाच एक नियम मोडणार आहे. तो नियम म्हणजे आज मी मोदीजींची बाजू घेणार आहे, कारण आजचा आपला विषय देशाच्या संदर्भात आहे. आतापर्यंत अगदी राजकीय विषय असला तरी माझी भूमिका ही तटस्थपणाची होती, यापुढेही राहील. कोणत्याही पक्षाचं, नेत्याचं, त्याच्या भूमिकेचं समर्थन मी आजपर्यंत केलेलं नाही, यापुढेही करणार नाही.
मात्र आजचा आपला विषय अत्यंत वेगळा आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर आपण आज ज्या काळातून जात आहोत तो अत्यंत वादळाचा, संकटाचा काळ आहे. आजूबाजूची परिस्थिती बघता तुमच्याही ते लक्षात आलं असेल. मात्र संकट जेवढी मोठी असतात तेवढीच मोठी प्रगती समोर असते, हे वारंवार सिद्ध होत आहे. आज आपला भारत देश अनेक प्रकारच्या संकटातून जात आहे. बाहेरून दबाव आणि आतून अराजकतेचा प्रयत्न, मनाचं खच्चीकरण करणारे आवाज, अशी एकूणच स्थिती आहे. अशा कठीण काळात केवळ मजबूत माणसंच उभी राहतात. आपल्या देशामध्ये देशप्रेम हे प्रत्येक नागरिकात भरगच्च आहे. आपण इतर वेळी कोणत्याही गोष्टी करत असलो तरी जेव्हा देश आणि देशाचं संरक्षण हा विषय येतो तेव्हा आपण देश या गोष्टीला नेहमी महत्त्व देत आलेलो आहोत. तेच या काळात देखील अत्यंत आवश्यक राहणार आहे. एखाद्या व्यक्तीच्या भाग्यापेक्षा सामूहिक भाग्य मोठं असतं, सामूहिक भाग्यापेक्षा राज्याचं भाग्य मोठं असतं आणि राज्याच्या भाग्यापेक्षा देशाचं भाग्य मोठं असतं. देशाच्या भाग्यापेक्षा जागतिक भाग्य देखील शेवटच्या माणसापर्यंत प्रभाव करतं आणि म्हणूनच जागतिक भाग्य हे सगळ्यात मोठं ठरतं. 2024 पासून आपण सातत्याने जागतिक विषयावर सांगत आहोत. होणारे ग्रहांचे बदल, जागतिक संकट हा विषय आपण सातत्याने घेत आहोत. विशेष बाब म्हणजे आपण आपल्या देशाबद्दल देखील सातत्याने बोलत आहोत. सर्वप्रथम आपण जून 2021 याच चॅनलवर एक व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर 13 फेब्रुवारी 2023 रोजी पुन्हा एक व्हिडिओ टाकला होता की या पाखरांनो परत फिरा, असं हेडिंग त्याचं होतं. त्यातून आपण परदेशात असलेल्या भारतीयांना आपल्या देशात परत येण्याचं आवाहन केलं होतं. त्यात आपण असंही सांगितलं होतं की येणाऱ्या काळात आपल्या देशातच तुम्हाला संधी मिळतील, सुरक्षा मिळेल आणि आपल्या घरातच तुमची प्रगती देखील होईल. NRI भारतीयांना परत या असं त्या व्हिडिओमध्ये पहिलंच वाक्य होतं. हे सर्व आज पुन्हा सांगण्याचं कारण म्हणजे तशी स्थिती आता निर्माण व्हायला लागली आहे आणि म्हणून मी आज पुन्हा सांगेल की परदेशातील भारतीयांनो लवकरात लवकर जन्मभूमीकडे परत या. अतिचार गतीतील गुरुदेव, मीन राशीतील शनिदेव मोठा बदल घडवून आणत आहेत. शनिदेव यानंतर मेष राशीत आणि त्यानंतर वृषभ राशीत जातील. या संपूर्ण काळात गुरुदेव अतिचार गतीत राहणार आहेत. त्यामुळे येणारी 7 ते 8 वर्ष प्रचंड मोठ्या संकटांनी भरलेली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या संकटाचं स्वरूप हे जागतिक आहे. तिसऱ्या महायुद्धासारखी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. सहसा आपण या चॅनलवर एका विषयावरती एकच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो, परंतु सध्याची जागतिक स्थिती पाहता आणि वारंवार आपण तिसऱ्या महायुद्धावर व्हिडिओ टाकत आहोत.
2024 पासून तर 2025मध्ये देखील आपण वारंवार या विषयावर बोलत आहोत, कारण घटनाक्रम त्या दिशेने घडत आहेत. अशा स्थितीत आपल्याला जागरूक होणं महत्त्वाचं आहे. आज आपण सर्वांनी एकच बाब लक्षात घ्यावी की मी भारतीय आहे. राष्ट्रीयत्वाची भावना प्रत्येकाच्या मनात जागरूक होणं ही आपल्या देशाची आज प्रथम आवश्यकता आहे. परदेशातील भारतीयांनी आता आपल्या मातृभूमीत परत यायला हवं. इतिहास बघता जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय राजकारणात संकटं निर्माण झाली तेव्हा मोदीजींनी NRI भारतीयांना सुखरूपपणे आपल्या देशात परत आणलं. ही निश्चित अभिमानाची बाब म्हणता येईल. परंतु आता जी ग्रहस्थिती दिसत आहे त्यावरून असं सांगता येईल की येणाऱ्या काळात हे मोदीजींसाठी देखील कठीण होणार आहे, कारण ग्रहस्थिती आणि त्यानुसार परिस्थिती अत्यंत वेगाने बदलणार आहे. खूप वेगात जागतिक महायुद्धाचं वातावरण निर्माण होईल. अशा काळात परदेशातील भारतीयांना सुखरूपपणे भारतात परत आणणं देखील कठीण होऊ शकतं. त्यामुळे परदेशातील भारतीयांनी भारतात परत येण्याचा स्वतःहून प्रयत्न केला पाहिजे. आपल्या देशाला प्राधान्य देणं आज सर्वांसाठी अत्यंत गरजेचं झालेलं आहे. अनिवासी भारतीय ज्यांनी आतापर्यंत प्रचंड परिश्रम केले, आई वडिलांनी त्यांना शिकवण्यासाठी पाहिजे त्या मार्गाने पैसे उभे केले, काहींनी आपलं सोनं विकलं असेल, काहींनी अहोरात्र परिश्रम केले असतील, स्वतःची बचत या कामासाठी खर्च केले असतील आणि मुलांना परदेशात पाठवून समृद्ध बनवावं हे स्वप्न पाहिलं असेल. मुलांनी देखील परक्या देशात परक्या लोकांमध्ये राहून प्रचंड परिश्रम केले, त्यातून तिथे आपलं स्वतःचं विश्व उभं केलं. मात्र आज जी स्थिती निर्माण झाली आहे ती अत्यंत वेगळ्या वळणावर पोहोचलेली आहे, ज्याचा विचार त्यांनी कधीच केला नसेल. मग इथे आपल्याला शास्त्र अगोदरपासून दिशा दाखवत होतं की भारत भविष्यामध्ये समृद्ध होणार आहे आणि म्हणून आपण भारतात राहिला पाहिजे आणि भारतात परत गेलं पाहिजे. परंतु ज्योतिषशास्त्रावर प्रत्येकाने विश्वास ठेवलाच पाहिजे असं मी सांगणार नाही. मात्र अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा मनुष्य विश्वास ठेवायला आपोआप बाध्य होतो. आज सगळ्यात मोठ्या संकटाची बाब म्हणजे अनिवासी भारतीय ज्यांनी संपूर्ण आयुष्य परदेशात परिश्रम केले, आपली बुद्धिमत्ता त्या देशाच्या प्रगतीसाठी वापरली, वर्षानुवर्ष टॅक्स भरून त्या देशाची तिजोरी भरली, तोच देश, त्या देशातील नागरिक आज त्यांना नाकारत आहे. मुख्य बाब म्हणजे येणाऱ्या काळात ही परिस्थिती अजून भयावह होणार आहे. खरं सांगायचं तर अत्यंत अपमानास्पद बाब आहे. ज्यांनी तुमच्यासाठी प्रचंड परिश्रम केले त्यांचं योग्य मानधन कदाचित तुमच्या देशाने दिलं, आपल्याला योग्य मानधन मिळावं ही कदाचित त्यांची अपेक्षा देखील होती. त्यातून भारताची प्रगती देखील झाली, कारण त्यातून बरेच डॉलर भारताला देखील मिळाले.
हे जरी सर्व खरं असलं तरी आज जी भूमिका विशेषतः अमेरिकेकडून घेतली जात आहे तिचं समर्थन करता येणं शक्य नाही. अमेरिकेत समृद्ध झालेल्या कंपन्यांमध्ये भारताची बुद्धिमत्ता मोठी आहे. आज अनेक मोठ्या कंपन्यांचे CEO हे भारतीय आहेत. मात्र या सर्वांना नाकारण्याची भूमिका आज सुरू झाली आहे. उद्या नेमकी कोणती कृती केली जाईल किंवा कोणता नवीन नियम लादला जाईल याविषयी काहीही सांगता येणार नाही. तुम्ही तुमच्या आयुष्याचं संपूर्ण भांडवल तिथे लावलेलं आहे, तरीही अशी परिस्थिती येऊ शकते. तुम्हाला मिळेल त्या प्लेनने भारतात परत यावं लागेल. महत्त्वाची बाब म्हणजे सर्व काही तिथेच सोडून देखील यावं लागेल. असं केवळ भारताची नव्हे तर जागतिक पत्रिका, ज्याला आपण निसर्ग कुंडली म्हणतो, तिची ही दिशा आहे. आपण जर डोनाल्ड ट्रम्प यांची कुंडली बघितली किंवा अमेरिकेची कुंडली बघितली तर या सर्व घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक वेळा आपण कुंडलीचं विश्लेषण करून कारण देत असतो, मात्र आता मी तुम्हाला या सर्व कुंडल्यांचा सामूहिक प्रभाव जो दिसत आहे तो सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. ग्रहस्थिती पाहता ही शक्यता नाकारता येणार नाही की तुम्हाला तुमच्या आयुष्याची संपूर्ण कमाई तिथे सोडून भारतात परत यावं लागेल. अशा स्थितीत जेव्हा आपण भारताची पत्रिका पाहतो तर भारताला आता मंगळाची महादशा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील मंगळाचीच महादशा सुरू आहे. या मंगळाच्या महादशेत आपला भारत देश ठाम भूमिका घेईल, किंबहुना ती भारताने घ्यायला देखील हवी, कारण भारताने जर ठाम भूमिका घेतली नाही तर त्याचा होणारा दुष्प्रभाव हा प्रचंड मोठा असेल. अन्याय करणं हा जेवढा मोठा गुन्हा आहे तेवढाच अन्याय सहन करणं देखील आहे. आज ठामपणे पाऊल उचलणं, आंतरराष्ट्रीय राजकारणात ठामपणे उभं राहणं भारतासाठी निवांत गरजेचं आहे. आपल्यासाठी सकारात्मक बाब म्हणजे देशाचं नेतृत्व मोदीजींच्या हातात आहे. ते डिप्लोमेसीचा योग्य उपयोग करून देशाच्या दृष्टीने योग्य ते निर्णय देखील घेत आहेत. इथे मी प्रामुख्याने स्पष्ट करू इच्छिते की माझा राजकारणाशी दूर दूरपर्यंत काही संबंध नाही, तर इथे माझा संबंध माझ्या देशाशी आहे, देशाच्या उत्कृष्ट प्रधानमंत्रीसोबत आहे. बांगलादेशमध्ये जेव्हा आंदोलन सुरू झालं तेव्हा याच आपल्या प्रधानमंत्रींना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धमकी देण्यात आली की तुमच्यासोबत देखील असं होऊ शकतं. नेपाळमध्ये जेव्हा आंदोलन झालं तेव्हा तशी स्थिती होती.
हे आपल्याला कुठेतरी लक्षात घ्यावं लागेल की मोदीजी देखील एक माणूस आहेत. मनुष्याला भीती वाटणं, चिंता लागणं स्वाभाविक आहे, परंतु अशा परिस्थितीत ते जे ठाम पाऊल उचलतात, ते बोलत नाही, प्रत्यक्ष करून दाखवतात. मग ते टेरिफ वॉर असेल किंवा आता H1 विजाच्या बाबतीत असलेली त्यांची भूमिका असेल. Trump यांनी जेव्हा विजाविषयी निर्णय जाहीर केला तेव्हा साहजिकच कोणत्याही देशाचे प्रधानमंत्री घाबरले असते. मात्र मोदीजींनी अत्यंत शांतपणे, अत्यंत ठामपणे या प्रश्नावर मार्ग कसा काढता येईल या दिशेने वाटचाल सुरू केली. ती खरंच अभिमानास्पद बाब आहे. आपण आपल्या घरी बसून ते किती बरोबर किंवा चूक हे सांगण्यापेक्षा आज ते युद्धावर लढत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. युद्ध केवळ सीमेवर लढलं जात नाही, तर देशाच्या संरक्षणासाठी, देशातील नागरिकांसाठी, NRI लोकांसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर राजकारणाच्या या माध्यमातून देखील युद्ध लढलं जातं, जे आज मोदीजी लढत आहेत. त्यातून मला प्रश्न पडला की हे असं इतकं मजबूत कसे काय बनवू शकतात. त्यामुळे मी एकदा पुन्हा मोदीजींची पत्रिका अभ्यासायला घेतली. त्या पत्रिकेचं ज्योतिषीय दृष्टीने आकलन केलं. त्या आकलनावर आताचा काळ, आताचे गोचर ग्रह, त्यांच्या पत्रिकेची महादशा, अंतर्दशा, अगदी सूक्ष्मदशेपर्यंत विचार केला. त्यात मला जाणवलेला विभाग म्हणजे आज मोदीजींनी स्वतःला देशाच्या प्रगतीसाठी, सुरक्षिततेसाठी अक्षरशः झोकून दिलेलं आहे. मोदीजी जोपर्यंत तिथे आहे आपला देश निश्चितच अधिक सुरक्षित आहे, याबद्दल कुठलाही वाद नाही. किंबहुना ते जास्तीत जास्त उत्तम करतील याबद्दल देखील वाद नाही. मात्र त्यांच्या पत्रिकेत देखील मे 2026 नंतरचा काही काळ संकटाचा दिसतोय. मोदीजींच्या पत्रिकेनुसार मे 26 ते ऑक्टोबर 26 एक अनारोग्याचा प्रश्न त्यांच्या आयुष्यात येऊ शकतो. किती जणांच्या लक्षात ही बाब आली असेल माहीत नाही, मात्र दुसरी फळी देखील देशात निर्माण सुरू आहे. अनेक नेते मोदीजींच्या तालिमीखाली समृद्ध होत आहे. भारताची पत्रिका पाहता भारत येणाऱ्या काळात समृद्ध होणारच आहे. जागतिक महासत्ता म्हणून देखील पुढे येणार आहे. भारताला जी आता मंगळाची महादशा सुरू आहे त्यात सर्वप्रथम मंगळाची अंतर्दशा, त्यानंतर मंगळात राहूची अंतर्दशा असेपर्यंत संघर्षाचं प्रमाण अधिक राहणार आहे. हा संघर्ष अंतर्गत असेल, बाह्य असेल, नैसर्गिक असेल, युद्धजन्य परिस्थिती असेल, आंतरराष्ट्रीय राजकारण असेल.
मात्र ज्या दिवशी मंगळामध्ये गुरुची अंतर्दशा सुरू होईल त्या दिवसापासून परिस्थिती बदलायला सुरुवात होईल. भारताच्या पत्रिकेत मंगळ ग्रह मिथुन राशीत विराजमान असला तरी तो प्रोग्रेसिव्ह मंगळ आहे. म्हणजे अष्टक वर्गात मंगळाने मिथुन राशीला अत्यंत कमी बिंदू दिले असले तरी नवमांश पत्रिकेत हाच मंगळ जिथे धनु राशीत पोहोचला आहे तिथे अधिक बिंदू मिळालेले आहे. त्यामुळे मंगळाच्या महादशेत जेव्हा गुरुची अंतर्दशा सुरू होईल तेव्हा आपल्या भारत देशासाठी समृद्धीचा काळ सुरू होईल. हे जरी खरं असलं तरी तिथपर्यंत पोहोचणं ही तुमची माझी सर्वांचीच मोठी परीक्षा राहणार आहे. या काळात स्वतःला इतर कोणापेक्षाही कोणताही प्रश्न विचारू नका. पक्ष, जात, धर्म, राज्य काहीही विचार करू नका. फक्त एकच विचार करा की मी भारतीय आहे. या क्षणी मी भारतीय म्हणून काय करायला हवं, माझं कर्तव्य काय आहे, माझी जबाबदारी काय आहे. लोखंड तापलं तर शस्त्र बनतं, ही बाब लक्षात घ्या. आपण जर भीतीला शरण गेलो तर आपणच आपले शत्रू ठरू. तसंच आपण जर धैर्याने उभे राहिलो तर आपणच आपले मित्र आणि रक्षक ठरणार आहोत. आनंदाची बाब एवढीच आहे की या कठीण काळात धैर्य राखणारे, ठोस निर्णय घेणारे, राष्ट्राभिमान जपणारे प्रधानमंत्री आपल्याला भेटलेले आहे. मला याची पूर्ण कल्पना आहे की यावर ज्या कमेंट येतील त्या देखील अशा येतील की तुम्ही BJPवादी झालात, मोदीजीवादी झालात. याची पूर्ण कल्पना असताना देखील मी हे बोलत आहे. यापूर्वी कुठल्याच व्हिडिओमध्ये मी कुठल्याच एका पक्षाची किंवा नेत्याची बाजू घेतलेली नाही, जी आज मी घेण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण पत्रिकांचा अभ्यास केला असता तेच सत्य आज प्रकर्षाने दिसून येत आहे. पत्रिकेनुसार मोदीजींचं एकच ध्येय मला दिसतं की देश सुरक्षित ठेवणं आणि देशाची प्रगती घडवून आणणं. यापूर्वी मी मोदीजींच्या पत्रिकेचे 3 ते 4 वेळा विश्लेषण केलं आहे. त्या प्रत्येक वेळी माझं विश्लेषण हे तटस्थ भावनेने असायचं. मात्र आज मी तटस्थपणे बोलू शकत नाही आहे, कारण जागतिक परिस्थिती बघता आज भारतीय म्हणून मोदीजींच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. नागरिकांची भूमिका हीच खरी सरकारची ताकद असते. आज प्रत्येक भारतीय व्यक्तीने, मग तो कोणत्याही जातीचा असो, धर्माचा असो किंवा पक्षाचा असो, जिथे प्रश्न देशाचा असेल तिथे ठाम राहणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारच्या भ्रमात अडकायचं नाही. NGO आपलं जाळं विणत आहेत. अनेक प्रकारे भारतात पैसा पाठवला जातो. तो पैसा दुष्प्रवृत्ती वाढवण्यासाठी, देशविरोधी कारवायांसाठी वापरला जात आहे. समज गैरसमज निर्माण केले जातात. म्हणून प्रत्येक भारतीयाने काही नियम स्वतःला लावून घेतले पाहिजे. भ्रमात पडायचं नाही, अफवांना बळी पडायचं नाही, नकारात्मकतेकडे लक्ष द्यायचं नाही. स्वतःसह देशाची प्रगती हेच माझं खरं स्वप्न आहे, ही भूमिका कायम ठेवा. एकीचं बळ असेल तर जग देखील झुकेल. आज एकीचं बळ दाखवणं आपल्यासाठी अत्यंत गरजेचं झालं आहे. आज आपण लढलो तर उद्या आपलं अस्तित्व टिकून राहील आणि आज जर आपण खचून गेलो तर आपली पुढची पिढी उद्ध्वस्त होईल. मी हे सर्व तुम्हाला घाबरवण्यासाठी सांगत नाही आहे, तर ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक म्हणून जेव्हा आपण पत्रिका पाहतोय, ग्रहांचे पुढील गोचर पाहतोय, पुढील वर्षातील स्थिती बघतोय, तेव्हा अनेक संकटं उभी दिसून येत आहेत. डोळे बंद केल्याने संकट मिटत नाहीत. मंगळाच्या महादशेचा उपयोग करून आपण शौर्याने, धैर्याने संघर्षासाठी उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. संकटं तीव्र आहेत, सीमा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय दबाव आहे, आतून येणारी अराजकता हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. थोडक्यात मी NRI भारतीयांना पुन्हा एकदा सांगेल की आपल्या देशामध्ये परत या. कदाचित थोडा त्रास होईल, कदाचित थोडा संघर्ष करावा लागेल, दोन पावलं मागे जावं लागेल, परंतु भविष्यात प्रगती भारताचीच आहे. तुम्हाला स्थैर्य आपल्या मातृभूमीतच मिळणार आहे, प्रगती भारतातच होणार आहे. जगातील इतर कोणत्याही देशापेक्षा तुमच्या बुद्धीचा सन्मान हा भारतात जास्त होईल. कदाचित आज पॅकेज थोडं कमी होईल, कदाचित थोड्या सुविधा कमी मिळतील, परंतु तुमचं भविष्य हे भारतात आहे. गुरुदेवांच्या अतिचार गतीमुळे निर्णय क्षमता हरवते, मग ती व्यक्तीची असेल, देशाची असेल किंवा अमेरिकेच्या राष्ट्रपतीची असेल. त्यामुळे चुकीचा निर्णय घेणं, स्वतःच्या हाताने स्वतःचं नुकसान करून घेणं यासारखे विषय येतील. आज अमेरिकेचं धोरण हे अमेरिका फर्स्ट आहे. अर्थात अमेरिका फर्स्ट असायला हरकत नाही, मात्र अमेरिका फर्स्टपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा तुम्हाला महासत्ता बनवण्यासाठी आतापर्यंत ज्या व्यक्तींनी मदत केली, आपली बुद्धिमत्ता वापरून ज्यांनी तुमच्या देशाची प्रगती घडवून आणली, त्यांचा देखील तुम्ही विचार करायला हवा. परंतु अमेरिकेच्या आत्ताच्या भूमिकेनुसार ते विचार करत नाही आहे. त्यांना खूप मोठा धक्का बसतोय. IT sector, medical sector, engineer sector अशा सर्व सेक्टरमध्ये अमेरिकेच्या प्रगतीत भारतीयांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मोठा सहभाग आहे.
मात्र आज अमेरिकेला आणि अमेरिकन नागरिकांना त्याचं महत्त्व उरलेलं नाही, किंबहुना त्यांच्याकडून ते जाणीवपूर्वक नाकारल्या जात आहे. अनिवासी नागरिक जर परत आले, त्यांना आधार देणारा देश हा भारत एकमेव असेल. त्या देशात तुम्हाला आज लक्झरी जीवनशैली दिसत असेल, पैसा दिसत असेल, पण संकट आलं तर स्थैर्य आणि आधार नसेल, ही बाब लक्षात घ्या. भारतात कदाचित संघर्ष असेल. सुरुवातीला काही आव्हानांचा देखील सामना करावा लागेल. खूप जास्त मोठं पॅकेज भारतात मिळू शकणार नाही, मात्र आपल्या देशात उद्याची सुरक्षितता मिळेल. तुमचं भविष्य इथे उज्ज्वल होताना दिसतंय. आज हीच भूमिका अमेरिका घेत आहे. चीन तर तुम्ही काय विश्वास ठेवाल? किंबहुना चीनची पत्रिका आपण जेव्हा पाहतो तेव्हा ते वारंवार जाणवतं की चीनवर विश्वास ठेवण्याची चूक करू नये. चीनचं विस्तारवादी किंवा इतरांना तणावाखाली ठेवण्याचं जे धोरण आहे तेच मुळात चुकीचं आहे. ते चीन वापरल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा चीनमध्ये जे भारतीय असतील त्यांना एका मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागेल. त्यामुळे आपली सुरक्षा कशी करावी हे आव्हान तुमच्यासाठी कायम असेल. जगातील इतर कोणत्याही देशापेक्षा भारत हा तुमचा खरा आधार आहे. जागतिक संकट येणार आहे, आलेली आहेत, दरवाजावर उभी आहे आणि पुढे वाढून येणार आहे. परंतु या सर्व संकटामधून बाहेर निघण्याची शक्ती आपल्या देशाकडे आहे. सध्याची ग्रहस्थिती ही तुमची सदसद विवेक बुद्धी भ्रमित करणारी आहे. निर्णय घेताना तुम्ही अत्यंत संभ्रमित होत असतात. तुमच्या विषय किंवा NRIच्या वेदना आहेत त्या देखील आम्हाला कळतात. मात्र परिस्थिती समोर उभी राहिली की प्रश्न हा सोडवावा लागतो, विचार सखोल करावे लागतात. त्यामुळे NRI यांना मी सांगेल की बाहेरच्या सुखसोयी ज्या तात्पुरत्या आहेत त्यापेक्षा आपल्या पायाखालची माती, आपल्या देशाची माती अधिक सुरक्षित आहे. येणाऱ्या काळात प्रत्येक भारतीयाने स्वतःला एक प्रश्न विचारावं की माझं सुख महत्त्वाचं की माझा देश महत्त्वाचा. ही परीक्षा तुमची आहे, माझी आहे, प्रत्येक भारतीय व्यक्तीची आहे. आपल्याला प्राधान्यक्रम ठरवावा लागेल. मी महत्त्वाचा की माझा देश महत्त्वाचा. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, स्वधर्म निधनम श्रेय परधर्मो भयावह. त्यानुसार स्वतःचं कर्तव्य पूर्ण करण्याकडे लक्ष द्या. एक ज्योतिषी म्हणून मला जाणवतंय की मोदीजी पुढील काळासाठी देशाला तयार करीत आहेत. ते विविध आघाड्यांवर विविध पद्धतीने देशाला सुरक्षित ठेवण्याच्या प्रयत्नात आहे. वर्तमान परिस्थितीत जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. गुरुदेवांची अतिचार गती आहे. कुंभ राशीत विराजमान राहू जो भ्रम निर्माण करीत आहे.
मीन राशीतील शनिदेव लोकांची बुद्धी विस्कळीत करत आहे. जगात टेरिफ वॉर सुरू आहे. विजाचा प्रश्न, आर्थिक दडपण, भारतीय युवकांची आपल्या देशात परत येण्याची शक्यता, त्याची भीती वाढत आहे. प्रत्येक इंजिनियरचं स्वप्न असायचं की मी अमेरिकेत जाईल, त्या स्वप्नांना बसलेला धक्का. त्याचवेळी वेगवेगळ्या NGO companies आणि परकीय निधी भारतातील विघातक शक्तींना बळ देत आहे. भारताची होणारी प्रचंड प्रगती ही इतरांच्या डोळ्यात खुपत आहे. त्यामुळे भारताला मागे कसं खेचावं किंवा भारताचे अनेक मित्र शत्रू झाले, शत्रू मित्र झाले, त्यामुळे कुणावरच विश्वास ठेवू नये अशी एकूण परिस्थिती निर्माण होत आहे. आपण सर्व मिळून निर्णय घेऊ, सर्व मिळून एकजूट होऊ आपल्या देशाच्या प्रगतीसाठी. मोदीजींच्या मागे ठामपणे उभं राहू आणि जगाला दाखवून देऊ की भारत कुणाच्याही दडपणाखाली झुकणार नाही. देश सुरक्षित राहिला तरच आपलं भविष्य सुरक्षित असेल. आज जग प्रचंड मोठ्या प्रमाणात कोलमडतंय. आपल्या देशाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास लडाखमधील घटनेच्या बाबतीत चीनसारख्या शक्तीने देखील आपल्याला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे, जेव्हा की आता ते आपल्याला मित्र मानायला लागले आहेत. NGOचा पैसा त्यासाठी वापरला जातोय. देशात फूट पाडण्याचं काम केलं जात आहे. आज सर्व परिस्थितीत एकच करा की भारतीय व्हा, एकत्र या आणि देशाला प्रथम स्थान द्या. हा विषय समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटूया. यावरील तुमचे विचार कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. या विषयासंबंधात तुमचे प्रश्न कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. माझ्याकडून या विषयाशी संबंधित इतर काही विषय तुम्हाला नवीन व्हिडिओ हवे असतील तर ते देखील नक्की लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.